नमस्कार. आज एकादशी पण आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार सुद्धा आहे Mahalakshmi मातेचा. तर मी आज आपल्याला देवीचं पण गाणं म्हणून दाखवत आहे, तर आपण ऐकावे अशी माझी विनंती. जय सद्गुरू. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत, आई अंबाबाई तुझे नाव लई गाजत. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत, आई अंबाबाई तुझं नाव लई गाजत. हौस मोठी मला कोल्हापूरला जाण्याची, हौस मोठी मला कोल्हापूरला जाण्याची. बोली केली आईला कुंकू लावण्याची, बोली केली आईला कुंकू लावण्याची. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत, आई अंबाबाई तुझे नाव लई गाजत. हौस मोठी मला तुळजापूरला जाण्याची जाण्याची, हौस मोठी मला तुळजापूरला जाण्याची. बोली केली आईला खण नारळाची, बोली केली आईला खण नारळाची. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत, आई अंबाबाई तुझं नाव लई गाजत. हौस मोठी मला माहूरगड जाण्याची जाण्याची, हौस मोठी मला माहूरगड जाण्याची जाण्याची. बोली केली आईला, बोली केली केली आईला नथ मोरणीची, बोली केली आईला नथ मोरणीची. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत, आई अंबाबाई तुझे नाव लई गाजत. हौस मोठी मला वणीगड जाण्याची जाण्याची, हौस मोठी मला वणीगड जाण्याची जाण्याची. बोली केली आईला साडी चोळीची, बोली केली आईला साडी चोळीची. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत, आई अंबाबाई तुझं नाव लई गाजत.
हौस मोठी मला एकवीरेला जाण्याची जाण्याची. हौस मोठी मला एकवीरेला जाण्याची जाण्याची. बोली केली आईला जोत कापराची. बोली केली आईला जोत कापराची. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत, आई अंबाबाई तुझे नाव लई गाजत गाजत. हौस मोठी मला पाटणला जाण्याची जाण्याची. हौस मोठी मला पाटणला जाण्याची जाण्याची. बोली केली आईला बोन देण्याची. बोली केली आईला बोन देण्याची. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत, आई अंबाबाई तुझे नाव लई गाजत गाजत. हौस मोठी मला बाहाडगाव जाण्याची जाण्याची. हौस मोठी मला बहाडगड जाण्याची जाण्याची. बोली केली आईला पानविड्याची. बोली केली आईला पानविड्याची. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत, आई अंबाबाई तुझे नाव लई गाजत. आई अंबाबाई तुझे नाव लई गाजत. हौस मोठी मला कालिकेला जाण्याची जाण्याची. हौस मोठी मला कालिकेला जाण्याची जाण्याची. बोली केली आईला नारळ फोडण्याची. बोली केली आईला नारळ फोडण्याची. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत, आई अंबाबाई तुझे नाव लई गाजत गाजत. घुंगरू घुंगरू पायरीवर वाजत वाजत. जय सद्गुरू. खरंच वाजतात घुंगरू का आईचे? आपल्याला शंका असेल पण वाजते. खरंच देवीचा चमत्कार होतो का? घुंगरू घुंगरूवर पायरी वाजते का? पायरी पायरीवर घुंगरू वाजतात का? नक्कीच वाजत असतील. जोपर्यंत चमत्कार दिसत नाही तोपर्यंत आपण नमस्कार करत नसतो. म्हणून विश्वास ठेवा आणि देवीचं गाणं पूर्ण ऐका. आवडलंच तर लाईक करा, कमेंट करा. बाय. जय सद्गुरू.